हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. आज बऱ्याच दिवसांनी तुमच्या सर्वांसोबत एक मोठा कॉन्टेंट शेअर करणार आहे की तो म्हणजे एक आनंदच आहे मला ही गोष्ट तुमच्या सर्वांसोबत शेअर करताना, की तो म्हणजे किती माझ्या किती दिवसापासून मनामध्ये होतं की तुमच्या सर्वांसोबत हा विषय एकदा तरी शेअर करावा. म्हणजे खरंच तुम्हाला सर्वांना मग खरं एक वाटेल की यूट्यूब आणि घर म्हणजे घर म्हणजे यूट्यूब, घर आणि प्लस माझी स्टडी ह्या सगळ्या गोष्टी सांभाळून मी कसं काय माझा सगळ्या गोष्टी करत असतो. प्लस मला जो वेळ हवा असतो, मी टाईम म्हणतो मी त्याला, म्हणजे मला टी व्ही बघणं किंवा माझ्या आवडत्या कुठल्याही गोष्टी करणं, या गोष्टीसाठी मी कसा काय वेळ काढत असतो, आज हे मला शेअर करायचे तुमच्या सर्वांसोबत. म्हणजे किती स्ट्रगल करतो, किती मेहनत करतो या सर्व गोष्टींसाठी. सो त्याच्यासाठी आजचा हा पूर्ण व्हिडिओ आहे. आणि प्लस त्याच्यानंतर याच्यात मी तुम्हाला सांगणार आहे की मी स्टडी कशी करतो, म्हणजे मी माझ्या पद्धतीने अभ्यास कसा करतो, हे आज तुमच्या सर्वांसोबत इथे मी शेअर करणार आहे. आणि पुढे या गोष्टीवरती एक एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की या सगळ्या गोष्टी मी कशा मॅनेज करतो किंवा कशा केल्या पाहिजेत, का केल्या पाहिजेत, सगळं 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 तुम्हाला पुढे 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 समजणार नाही. तर बघा, आता कॉलेज तर सुरू झालं सोळा ऑगस्ट पासून. तर कॉलेज सुरू झाल्याच्या नंतर सगळ्या पुस्तकं लागतात, त्याच्यानंतर मग वह्या लागतात, या सगळ्या गोष्टी तर आपल्या अरेंज पहिल्यापासून कराव्या लागतात. म्हणजे आपलं ऍडमिशन कंप्लीट होतं ना, त्याच्यानंतर मग आपल्याला ते लोक सांगतात की तुम्हाला नक्की कुठली पुस्तकं घ्यायची आहेत, काय घ्यायची आहेत, तशानुसार आपण मग पुस्तकं घेतो. तर मग माझं यावेळेस ऍडमिशन कंप्लीट झालं रुईया ऑटोनॉमियस कॉलेजमध्ये. सो माटुंग्याला कॉलेज आहे माझं आणि माझ्या घरापासून एक अर्धा तासाच्या अंतरावर माझं कॉलेज आहे. एक अर्धा तास लागतो मला पोचायला. आणि स्टेशन पासून, माटुंग्याच्या स्टेशन पासून पण खूप जवळ आहे, एक दोन मिनिटं पण लागत नाहीत, पटकन माणूस पोहोचतो माटुंग्याच्या स्टेशन पासून. तर बघा, आज मला तुमच्या सर्वांसोबत शेअर करायचं आहे की ते म्हणजे अभ्यास कसा करतो. तर बघा, हा जो माझा हे जे आहे ते माझे ई व्ही एसचा प्रोजेक्ट आहे.
तर हे जे प्रोजेक्ट होतं ते पहिलं सरांनी आमच्याकडनं रफ पेजवरती मागून घेतलं होतं. बऱ्यापैकी मोठं प्रोजेक्ट होतं, ई व्ही एसचं प्रोजेक्ट होतं ते माझं, एज्युकेशन एन्व्हायरमेंटचं. तर त्याचं मला कंप्लीट करून द्यायचं होतं. ते मी गणपतीच्या आधी कंप्लीट करून दिलं, म्हणजे आपले गणपती बाप्पा येण्याच्या आधी कंप्लीट केलं. आणि हा व्हिडिओ तसा बघायला गेला तर जुना आहे, पण मध्यंतरी मला वेळ मिळत नव्हता. सो व्हॉइस ओव्हरसाठी खरंच मला वेळ मिळत नव्हता. तर मग काय करू वगैरे, तर ह्याच्यावरती मग तो व्हिडिओ लेट होता. आणि बाकीमध्येच मग गणपती बाप्पा आले, मग गणपती बाप्पाचे लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड करायचे होते, सो म्हणून गणपती बाप्पाचे व्हिडिओ अपलोड केले. त्याच्यानंतर बघा हे रफ पेजवर जरी कधी पण तुम्हाला मागितलं असेल ना असं सरांनी वगैरे, तर असं नीट सिस्टमॅटिक द्यायचं. म्हणजे एक आपल्या ना टीचर्स समोर एक इम्प्रेशन राहतं की टीचर्स लोक पण असे असतात ना की एखादा विद्यार्थी जर चांगल्या पद्धतीने लिहून देत असेल किंवा त्याचं लिखाण, त्याची देण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत, प्रत्येक शिक्षक आहे ना प्रत्येक विद्यार्थ्याला नीट निगराणीने बघतो. त्याची बोलण्याची पद्धत कशी आहे, तो कसा वागतोय वर्गामध्ये, रिस्पेक्टली वागतोय का कधी कोणाशी, त्याचे प्रोजेक्ट्स किंवा त्याचे बुक्स किंवा काही त्याचं सगळं कम्प्लीट असतं का वेळेवर, त्याच्यानुसार त्याच्यासोबतच आहे ना शिक्षक नीटनेटके गोड बोलतात किंवा चांगलं बोलत असतात. तर म्हणून तुम्ही तुमचा एक स्वतःचा मेन प्रयत्न ठेवा की तुमचं इम्प्रेशन तुमच्या टीचर्स समोर, ॲटलिस्ट आपल्या क्लास टीचर समोर तरी आपलं इम्प्रेशन चांगलं असलं पाहिजे. आपले बुक्स नेहमी कंप्लीट असले पाहिजे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे बुक्सचे आपल्याला ट्वेंटी मार्क्स मिळतात, सो तसं असतं. म्हणून प्रत्येक गोष्ट नीटनेटकी करायची. त्याच्यानंतर माझा प्रोजेक्ट तुम्ही बघितला तर ते मी बुक सारखं फुलस्केप केलं, जेणेकरून सरांना चेक करायला सुद्धा इश्यू होणार नाही. आणि नीटनेटकं हायलाईट मेन मेन पॉईंट्स जे होते ते मी नीटनेटके हायलाईट केले, जेणेकरून सरांना चेक करताना सुद्धा इश्यू होणार नाही. आणि मग त्याच्यानंतर आता तुम्ही बोलाल की तू आता हे काय करतोयस, तर आता मी इतिहासासाठी माझी नवीन वही केली आहे, कारण त्याच्यामध्ये जसे जसे आता लेसन संपतील तर तसे त्याचे एक्सरसाइज अर्थात स्वाध्याय हे सगळे कंप्लीट करून मग त्यांना द्यायचे असतात नोट्स वगैरे. तर म्हणून त्याची आखणी करून ठेवतो. म्हणजे ह्याच्या ह्याच्यामध्ये आखणी करण्याचा याचा अर्थ काय, तर तो मेन म्हणजे काय, तर आपलं इम्प्रेशन. ह्याच्या गोष्टीमध्ये तर बोलतात. आता एखादे शिक्षक जसं तुम्हाला मी सांगितलं वह्या वगैरे नीट बघतो, तर आता आपली वही नीट छान समासाने आखलेली असेल तर किती सुंदर दिसेल, बघणाऱ्याला सुद्धा सुंदर वाटेल आणि आपली वही सुद्धा सुंदर वाटेल. सो म्हणून मी प्रत्येक वेळी कुठल्याही सब्जेक्टचे लिहितो तेव्हा समास आखतो आणि चांगलं असं नीट सिस्टमॅटिक लिहित असतो. त्याच्यानंतर तुमच्या सर्वांसोबत शेअर करायचंय की ते म्हणजे मी पाठांतर कसं करतो. जेव्हा माझी परीक्षा असते ना त्यावेळेला जरा सिरियसली अभ्यास असतो, बाकीच्या वेळेस अभ्यास असतो पण तो सुद्धा असतो आणि नंतर परीक्षेच्या वेळेला जरा नीटनेटका करावा लागतो. तर आता बघा हा माझा अकरा अकरावीचं पुस्तक आहे, हे माझं इतिहासाचं पुस्तक आहे, त्याचा पहिला धडा बघा आद्य शेतकरी आहे. जेव्हा आपल्याला टीचर्स शिकवत असतात ना तेव्हा आपण नीटनेटकं लक्ष तर द्यावंच लागतं. प्लस त्याच्यानंतर ते जे मेन पॉईंट्स सांगतात ना ते नेहमी असे हायलाईट करून घ्यायचे. तर हा माझ्याकडे हायलायटर आहे कॅमलिनचा, सो त्याच्याने बघा ते मी नीटनेटके हायलाईट करून घेतलेत, जेणेकरून ते मला एक्झामच्या वेळेला मेन मेन पॉईंट्स वाचता येतील आणि ते मेन मेन पॉईंट्स वाचल्यानंतर त्याचं उत्तर मला ऐन वेळेला आठवता येईल, म्हणून ते मी सारखं वाचत राहतो आणि जेणेकरून ते माझ्या लक्षात राहतं. हा बघा, हा जो हायलायटर आहे त्या हायलायटरने मी नेहमी असं हायलाईट करून ठेवतो आणि एकाच विषयाचे नाही, माझा प्रत्येक विषयाचं पूर्ण जे माझे सा-, सात सात सब्जेक्ट्स जे आहेत त्या सगळ्या सब्जेक्टला अशा पद्धतीने मी हायलाईट करून ठेवतो, जेणेकरून काही इम्पॉर्टंट पॉईंट्स जे मला टीचर्स सांगतात ते सुद्धा इम्पॉर्टंट पॉईंट्स, प्लस त्याच्यानंतर जे मला सुद्धा वाटतात काही इम्पॉर्टंट पॉईंट्स, सो ते सुद्धा मी हायलाईट करत असतो. तर ह्याच्याने आर्ट्सच्या स्टुडंट्सचा एक इश्यू तो म्हणजे पूर्ण पुस्तकच मेन म्हणजे हायलाईट होऊन जातो. हा आर्ट्सच्या स्टुडंट्सचा प्रॉब्लेम बघा, तो पॅराच पूर्ण मला हायलाईट करावा लागला. तर अगदी अशा पद्धतीने मी जसा मला जमतो तसा मी छान अभ्यास करत असतो.
स्वामी समर्थ. की जसं की आता तुम्ही बघितलं तुमच्या सर्वांसोबत आज मला किती दिवसापासून शेअर करायचीच होती ही गोष्ट. खूप ते मध्ये आपले बाप्पा पण आले होते, तर मग मध्ये बाप्पाचे ब्लॉग्स होते, मग आपले बाप्पा पण जे व्हिडिओ जे होते ते मी दोन तीन अपलोड केले. आगमनाचा व्हिडिओ एक अपलोड केला होता, त्याच्यानंतर दोन दिवसाचा मिळून मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, नंतर विसर्जनाचा सुद्धा अपलोड केला. त्याच्यानंतर आज तुमच्या सर्वांसोबत शेअर केला ती म्हणजे सगळ्या गोष्टी मी मॅनेज कशा करतो. तो म्हणजे स्टडी तर सगळ्यात महत्त्वाचा आहे. आता मी अकरावीला आहे तर अभ्यास महत्त्वाचा आहे, त्याच्यानंतर घर महत्त्वाचं आहे, प्लस त्याच्यानंतर अजून आपली देवपूजा जी आपण एक मोठी जबाबदारी केलेली आहे, सो ती जबाबदारी केली म्हणजे कर्तव्य आपलं आहे ते एक करतो. त्याच्यानंतर बऱ्याचशा या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या ऍडजस्ट कसं करतो, टाइम टू टाइम कसं काय ऍडजस्ट होतो, पुढे मागे टाइम टू टाइम कधी ना होतच असतो, पण सगळ्या गोष्टीला जर आपण टाइम दिला, त्याची त्याची त्याला एक जागा दिली, त्याची त्याला एक वेळ दिली, तर त्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी एकदम क्लिअर होतात. म्हणजे आपला जो दिवसभराचा दिवस असतो तो पूर्ण त्या गोष्टींमध्ये किंवा पूर्ण त्या गोष्टी करेपर्यंतच निघून जातो. तर तुम्हाला सांगितलं मी माझा माझ्या पद्धतीने मी कसा अभ्यास करतो किंवा मला कसा पटतो अभ्यास, मी अशा पद्धतीने अभ्यास केला तर माझ्या लक्षात राहतो. तर हे सगळं तुमच्या सर्वांसोबत आज मी शेअर केलं. तर आज हे मला गरजेचं वाटलं की हे तुमच्या सर्वांसोबत आज मी शेअर करू. आणि कारण काय माहितीये का, तुम्ही खूप जण एक बघा, नाण्याला नेहमी दोन बाजू असतात, एक दुसरी बाजू असते आणि एक दुसरी बाजू असते. दोन ना एक नाणं असेल त्याला दोन बाजू असतात. जर तुम्ही बोलता की युट्यूबवरती तू एवढं सगळं दाखवत असतोस, एवढा पूजा करतो, एवढं सगळं गोष्ट करतो, पण त्याच्या मागे मला किती पद्धतीने किती वेगवेगळ्या प्रकारचं स्ट्रगल करावं लागतं, किती मेहनत करावी लागते. म्हणजे अभ्यास म्हणजे म्हणजे अभ्यास तर हा झालाच पाहिजे, ते तर माझ्यासाठी खूप कंपल्सरी आहे.
त्याच्यानंतर माझ्याकडे दोन गोष्टी माझ्यासाठी खूप कंपल्सरी आहेत, माझं शिक्षण आणि प्लस माझी देवपूजा म्हणजे स्वामी. या दोन्ही गोष्टी माझ्यासाठी खूप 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 इम्पॉर्टंट आहेत. आता सध्याच्या ह्याच्यामध्ये गणपती बाप्पा आले होते, मग त्या ह्याच्यामध्ये अजून माझा काही अभ्यास झाला नव्हता. प्लस आता माझी एकोणीस तारखेपासून परीक्षा आहे, तर आजपासून तरी अभ्यासाला लागलंच पाहिजे. पाच दिवस कसे गेले समजलं पण नाही. धावपळीच्या ह्याच्यामध्ये काळा चौकी, परत ते लालबाग, लालबाग टू काळा चौकी, ह्याच्यामध्ये माझं सगळं चालणं येणं जाणं असायचं. का आमचा गणपती बाप्पा का लालबागला बसतो, गणेश गल्लीमध्ये, इथे तिकडे घर आहे, सो तिकडे गणपती बाप्पा बसतो. तर मग काळा चौकी टू लालबाग, लालबाग टू काळा चौकी असं माझं व्हायचं. तर त्याच्यामध्ये अजिबात वेळ नाही मिळायचा. सकाळी सगळं करायचो आम्ही, घरचं आवरायचो, थोडंफार काहीतरी खायचो, नाही तर नाही खाल्लं मग डायरेक्ट आम्ही लालबागला जायचो. मग लालबागला माझी मम्मी वगैरे तिकडे असायची जेवण करायला वगैरे, कारण गणपती बाप्पा असतो तर जेवण करायला वगैरे मम्मी तिकडे. आणि मग त्यांचं मी माझं तर तुम्हाला माहिती आहे पूजा, मग तिकडे जाऊन गणपती बाप्पाची रोजची पूजा, त्याच्यानंतर गणपती अथर्वशीर्षाचं पठण, ह्या सगळ्या गोष्टी तिकडे जाऊन मी करायचो. त्याच्यानंतर मग खूप साऱ्या अशी धावपळ व्हायची. त्याच्यानंतर मग आरती घ्यायची, मग आरती रात्री आम्ही संध्याकाळी आठ साडेआठ पर्यंत घ्यायचो. आणि मग झालं की आम्हाला निघेस तो नऊ साडेनऊ होऊनच जायचे. तोपर्यंत लालबागला खूप प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी असते, तर तिकडं परत स्ट्रगल करत यावं लागायचं. म्हणजे आम्हाला रात्री येताना अकरा, प्रत्येक पाचही दिवशीला आम्ही अकराच वाजायचे. तर असं व्हायचं ना, मग माणूस थका थकतोच बरोबर, थकला की मग झोपायचं. मग काही लक्ष कुठे द्यावंसंच वाटायचं नव्हतं. तेव्हा घरामध्ये सुद्धा इथे तिथे असा पसारा, कुठे तेव्हा पाच दिवस आधी लादी पण पुसली गेली नव्हती, कारण आम्ही पूर्ण दिवस त्या घरामध्ये असायचो, त्या लालबागला. तर आम्हाला खूप इश्यू व्हायचा. मग घराकडे माझ्या इकडे लक्षच देता नाही आलं. मग गणपती बाप्पा आमच्या पाच दिवसांनी गेले आणि मग त्याच्यानंतर सगळं छान घर आवरलं, सगळं नीट केलं. तेव्हा जीवात जीवाला छान अशी देवपूजा केली, वाचन, स्तोत्र, मंत्र पठण सुरू होतं. तर ह्या सगळ्या अशा गोष्टी होत्या. आणि आज मला खरंच वाटलं की तुमच्या सर्वांसोबत हे मी सगळं शेअर करू. आणि व्हिडिओ सुद्धा खूप लेट लेट येतात, मग त्यामुळे व्ह्यूज सुद्धा कमी येतात. मग मी एक स्वतः गोष्ट अनुभवली आहे, जेव्हा मी लागोपाठ व्हिडिओज टाकत जातो तेव्हा माझे व्ह्यूज चांगले असतात, आणि जेव्हा माझा व्हिडिओज मध्ये खंड पडतो ना, तर तेव्हा माझ्या व्हिडिओजना व्ह्यूज कमी असतात. सो असा इश्यू आहे. तर माझा प्रयत्न असतो नेहमी तुमच्या सर्वांसोबत नित्यनेमाने ब्लॉग शेअर करण्याचा, पण कधीतरी काही कारणांमुळे होतच नाही, किंवा व्हॉइस ओव्हरचा कधी इश्यू होतो, तर कधी शूटिंगचा इश्यू होतो, कधी कुठली एक क्लिप डिलीट होते, तर कधी काय दुसरं होतं. अशा खूप साऱ्या गोष्टी असतात. तर तुमच्या सर्वांसोबत अजून एक मी स्पेशल व्हिडिओ शेअर करेन की त्याच्यामध्ये मी तुमच्या सर्वांसोबत सांगेन की अजून टाइम मॅनेजमेंट तुम्ही कसं कराल तुम्ही तुमच्या रुटीननुसार. आता हे जे सगळं सांगितलं ते मी माझ्या रुटीननुसार तुम्हाला सर्वांना सांगितलं.
तर तुम्ही तुमच्या रुटीननुसार तुम्ही एक्झॅक्टली कसं कराल हे तुमच्या सर्वांसोबत मी एकदा शेअर करेन. सकाळ ते रात्रीच्या रुटीनपर्यंत तुमच्या सर्वांसोबत एकदा मी शेअर करेन. कारण कसं आहे माहिती, सगळ्या गोष्टी मॅनेज करता आल्या पाहिजेत आपल्याला. आणि जर या वयापासून, आताच्या एजपासून, आता माझं वय सोळा आहे, तर सोळाव्या वयापासून जर या गोष्टीची सवय लागली टाइम मॅनेजमेंटची आणि एखाद्या गोष्टीचं महत्व समजण्याची, तर पुढे जाऊन त्या गोष्टीचा काही त्रास होत नाही. जर आपल्याला समजलं ना, आता मोठ्या माणसांसाठी ना साधी एक ट्रेन जरी चुकली ना तरी त्यांना किती इश्यू होतो. ऑफिसला जायला उशीर होतो, मग तिकडे ओरडा, मग परत का घरचा स्ट्रेस असतो, परत बाकीच्या सगळ्या गोष्टी, मग आर्थिक परिस्थितीमध्ये येते. ह्या सगळ्या गोष्टींना ना आपल्याला पाठी टाकायचं आणि आपल्याला आपली आर्थिक परिस्थिती कशी चांगली डेव्हलप करता येईल या गोष्टीचा आपण नेहमी विचार करायचा. कारण आजकालचं जगच आहे ना तसं आहे. आजकाल कोणीही नाती विती काहीच पाळत बसत नाही. फक्त त्यांना स्वतःची आर्थिक परिस्थिती सुधरवायची असते प्रत्येकाला. आणि माता लक्ष्मी सगळ्यांनाच त्यांच्या सगळ्या गोष्टी देऊ, पण प्रत्येकाला आजकाल तेच लोक सगळे घेऊन बसलेत. कोणाला ना नाती पडलंय, मग कोणाला काही. सो ह्या टॉपिकवर बोलायचं म्हटलं तर खूप बोलणं होईल आणि व्हिडिओ खूपच मोठा होईल. सो मग आता त्या गोष्टीवरती आता मी बोलत नाही, त्याच्यावरती एखाद एकंदरीत तुमच्या सर्वांसोबत शेअर करेन. काय काय मंडळांचं काय काय आहे ते तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करेन. तर अशीच व्हिडिओ नेहमी बघत राहा. तर आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.